बुलढाणा जिल्ह्यात लंपी सदृश्य आजाराने पुन्हा शिरकाव केल्याचे निदर्शनास आले असून आतापर्यंत बारा जनावरांना संशयित लक्षणे आढळली आहेत. जिल्हा Pashusanvardhan विभाग सतर्क झाला असून तपासणीसह उपाययोजना सुरू आहेत. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा लंपी सदृश्य आजाराने थैमान घालण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मलकापूर, DeulgaonRaja आणि SindkhedRaja तालुक्यांमध्ये एकूण बारा पाळीव जनावरांना या आजाराची संशयित लक्षणे आढळली असून त्यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या आजाराची खात्री करण्यासाठी बाधित जनावरांचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या तपासणी अहवालानंतरच लंपीची स्पष्टता येणार आहे, अशी माहिती जिल्हा Pashusanvardhan उपायुक्त डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी दिली आहे. Pashusanvardhan विभाग सध्या अलर्ट मोडवर असून प्राथमिक टप्प्यांवर जनजागृती मोहिमा, गोठ्यांमध्ये फवारणी, स्वच्छता, लसीकरण आदी उपाययोजनांना गती देण्यात आली आहे. शेतकरी आणि पशुपालकांना सूचित करण्यात आलं आहे की बाधित आणि निरोगी जनावरांना वेगळं ठेवावं, एकत्रित चारा व पाणी देऊ नये. पावसाळ्यात डास व माशांच्या संख्येत वाढ होत असल्याने संक्रमणाचा धोका अधिक असतो, त्यामुळे नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
आपण या रोग रोग प्रतिबंधकासाठी आपण शेतकऱ्यांनी थोडंसं याच्यामध्ये लक्ष घालून लसीकरण मोहीमसाठी सहकार्य करावं. तसंच त्याच्या फैलावासाठी जे जे कारणीभूत आहे आपल्या उवा, गोचिड, पिसवे याच्यासाठी आपल्या गोठ्यांची स्वच्छता नियमित राखणं जरुरी आहे. आणि हा रोग दोन ते तीन दिवसामध्ये जर व्यवस्थित वेळेवर जर प्रतिबंधक उपचार जर केले तर उपचाराने हा शंभर टक्के बरा होणारा आजार आहे. त्याच्यामुळे लोकांनी घाबरून न जाता आमच्या विभागाकडे असे जर लक्षणं आढळलेले जनावरं जर दिसले तर ताबडतोब नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून योग्य ते लसीकरण राहिलेलं असेल तर लसीकरण करून घ्यायचं आहे. तसंच जर आजारी असेल तर त्याचा उपचार करून जोपर्यंत ते पूर्णपणे बरं होत नाही तर तोपर्यंत त्याचा पूर्ण लक्ष घालून त्याचा औषधोपचार करून घ्यायचा आहे.